वसंत पंचमीनिमित्त Yeola शहरातून चौंडेश्वरी मातेची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चौंडेश्वरी मंदिरासह गाभाऱ्यात आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. यावेळी सकाळपासूनच मंदिरात विविध कार्यक्रम संपन्न होऊन शहरातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्रासह इतर राज्यांच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक या वसंत पंचमी उत्सवाला हजेरी लावली होती.
या चौंडेश्वरी मातेच्या पालखी मिरवणुकीमध्ये Yeola तालुक्यातील शहरातील सर्व समाजबंधू भगिनी बालगोपाल सहभागी होतातच. त्याबरोबरीने इतर राज्यातून जसे की गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या तसेच छत्तीसगड या राज्यातून देखील समाजबांधव हे खास या उत्सवासाठी येत असतात. त्यांना या उत्सवाचं विशेष आकर्षण येवल्याचं असतं. देवांग कोष्टी समाजाच्या वतीने नवनवीन देखावे या ठिकाणी सादर होतात आणि त्यांना या ठिकाणी कोष्टी समाजाच्या एकीचं दर्शन या ठिकाणी घडतं आणि किती मोठं संघटन कार्यकर्त्यांचं, युवा कार्यकर्त्यांचं, महिलांचं, सर्वांचं या ठिकाणी आहे हे बघण्यासाठी खास या ठिकाणी पदाधिकारी इतर समाजाचे इतर राज्यातून येत असतात व त्या ठिकाणी जाऊन ते या येवल्याचं समाजबांधवांचं समाजाचं कौतुक ते करत असतात. सकाळी श्री चौंडेश्वरी माता मंदिरातून मधली गल्ली इथून या पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. शहरातील मुख्य रस्त्यांवरून मार्गक्रमण करत पहाड गल्ली या ठिकाणी मिरवणूक थांबते. त्या ठिकाणी तेथील मंडळांच्या वतीने चहा नाश्त्याचं आयोजन केलेलं असतं. सर्व समाजबंधू भगिनी त्या ठिकाणी चहा नाश्त्याचा आस्वाद घेतात व तेथून पालखी पुढे मार्गक्रमण शहरातील मुख्य रस्त्यांवरून मार्गक्रमण करीत सर्व रस्त्यांवरून मार्गक्रमण करीत या विविध ठिकाणी फुगड्या तसेच लहान मुलांचे नृत्य, कसरत तसेच इतर साहसी खेळाचे प्रकार, काठ्या फिरवणे इत्यादी मुलांकडून मुलींकडून या ठिकाणी सादर केले जातात.
चौंडेश्वरी माता उत्सव 2024 हा आमचा वसंत पंचमी उत्सव गेल्या 150 ते 175 वर्षापासून साजरा होतो. या उत्सवासाठी इतर राज्यातलेही लोक या उत्सवासाठी येतात. सकाळी देवीचा दुग्धाभिषेक होतो आणि त्यानंतर पालखी मिरवणूक निघते. या पालखी मिरवणुकीमध्ये सर्व समाज बांधव व बाहेरचे पाहुणे हजर असतात. या पालखी मिरवणुकीचं आमचं खास आकर्षण म्हणजे काही काही वेगवेगळे सजीव देखावे आम्ही सादर करीत असतो आणि तिथून पालखी निघाल्यानंतर इथं मंदिरामध्ये आल्यावर आमची देवीची महाआरती होते, नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि याच पद्धतीने कार्यक्रमाची सांगता होते.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ, ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, Yeola.